नमस्कार मित्रांनो, आज आपण 10वा पाठ बघूया, मानवी वस्ती. अर्थातच आपल्याला या पुस्तकामध्ये मानवी वस्तीबद्दल माहिती दिली आहे. या ठिकाणी एक चित्र दिलं आहे. आपल्याला या पुस्तकामध्ये मानवी वस्तीचे काही चित्र दिले आहे आणि त्यावर आपल्याला काही प्रश्न विचारले आहे. हे चित्र नीट बघा. या ठिकाणी सुद्धा दोन चित्र दिले आहे मानवी वस्तीबद्दल आणि यावर आपल्याला काही प्रश्न विचारले आहे. हे प्रश्न आपल्या एक्झाम दृष्ट्या महत्वाचे नाही. पाण्याची उपलब्धता, सुसह्य हवामान, सुपीक जमीन इत्यादी अनुकूल भौगोलिक परिस्थिती असलेल्या ठिकाणी मानवी वस्ती विकसित झाल्या. बघा, मानवी वस्त्या कुठे विकसित झाल्या आहे? पाण्याची उपलब्धता, सुसह्य हवामान, सुपीक जमीन इत्यादी अनुकूल भौगोलिक परिस्थिती असलेल्या ठिकाणी मानवी वस्ती विकसित झाल्या आहे. वस्त्यांच्या सुरुवातीच्या काळात प्रदेशात उपलब्ध असणाऱ्या साधनसंपत्तीवरून लोकांचे व्यवसाय ठरत गेले. बघा, लोकांचे व्यवसाय कशावरून ठरत गेले? तर ते ज्या प्रदेशात राहत होते त्या प्रदेशात उपलब्ध असणाऱ्या साधन संपत्तीवरून लोकांचे व्यवसाय ठरत गेले. त्यावरून विशिष्ट काम करणाऱ्या समूहाच्या स्वतंत्र वस्त्या निर्माण होत गेल्या. उदाहरणार्थ, समुद्र किनाऱ्यावरील लोकांचा व्यवसाय मासेमारी, त्यांची वस्ती म्हणजे कोळीवाडा. वनप्रदेशातील लोकांचे व्यवसाय वनोत्पादनावर अवलंबून असतात, तेथे राहणाऱ्या आदिवासींची वस्ती म्हणजे आदिवासी पाडा. सुपीक जमीन असलेल्या ठिकाणी शेती व्यवसाय केला जातो. शेतकरी कुटुंबे आपल्या व्यवसायाच्या सोयीच्या दृष्टीने आपल्या शेतामध्ये घरे बांधून राहतात. यालाच वस्ती या नावाने संबोधले जाते. कालांतराने वस्तीचा विस्तार झाला म्हणजे त्यांना वाडी म्हणतात. ज्या मानवी वस्तीमध्ये बहुसंख्य लोकांचे मूळ व्यवसाय स्थानिक नैसर्गिक साधन संपत्तीशी निगडीत असतात, उदाहरणार्थ शेती, मासेमारी, खाणकाम इत्यादी, अशा वस्तीला ग्रामीण वस्ती म्हणतात. ग्रामीण वस्तीमध्ये मूळ व्यवसायाच्या अनुषंगाने हळूहळू इतरही पूरक व्यवसायाची वाढ होत जाते. त्यामुळे कामधंद्यानिमित्त आजूबाजूच्या प्रदेशातील लोक तेथे येऊन स्थायिक होऊ लागतात आणि मूळ ग्रामीण वस्तीच्या लोकसंख्येत वाढ होत जाते. आपल्यासाठी हे महत्वाचं आहे. बघा, ग्रामीण वस्तीच्या लोकसंख्येत वाढ होत जाते, याचं कारण लक्षात राहू द्या. ग्रामीण वस्तीच्या लोकसंख्येत वाढ का होत जाते? कारण बघा, इथून ग्रामीण वस्तीमध्ये मूळ व्यवसायाच्या अनुषंगाने हळूहळू इतरही पूरक व्यवसायाची वाढ होत जाते. त्यामुळे कामधंद्यानिमित्त आजूबाजूच्या प्रदेशातील लोक तेथे येऊन स्थायिक होऊ लागतात आणि मूळ ग्रामीण वस्तीची लोकसंख्येत वाढ होत जाते. हे लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे आपल्यासाठी. वाढत्या लोकसंख्येला राहण्यासाठी घरे तसेच विविध सुविधा विकसित केल्या जातात. अशा वस्तीत द्वितीयक व तृतीयक व्यवसायाचे महत्त्व व प्रमाण वाढते. तुलनेत पूर्वीच्या प्राथमिक व्यवसायाचे प्रमाण कमी होत जाते. यातूनच ग्रामीण वस्तीचे रूपांतर नागरी वस्तीत होते. धार्मिक, ऐतिहासिक, व्यापारिक, शैक्षणिक, पर्यटन व प्रशासकीय कारणामुळे देखील हळूहळू या वस्तीचे रूपांतर शहरात होते. बघा, वस्तीचे रूपांतर शहरामध्ये होण्याचे काही कारणे दिली आहे. कोणती कारणे? धार्मिक, ऐतिहासिक, व्यापारी, शैक्षणिक, पर्यटन व प्रशासकीय या कारणामुळे देखील हळूहळू या वस्तीचे रूपांतर शहरात होते. मोठ्या प्रमाणात लोकसंख्या व इतर सोयी सुविधांमध्ये वाढ होत गेल्यास पुढे या शहराचे रूपांतर महानगरात होते. अगदीच तुम्हाला महानगर कसं निर्माण झालं, शहरे कशी बनत गेली असं विचारणार नाही, पण तुम्हाला हे माहिती हवं, शहरे कसे विकसित होत गेली.
या ठिकाणी मानवी वस्ती दाखवली आहे आणि यावर काही प्रश्न दिले आहे. हे महत्वाचं नाही आपल्यासाठी. विविध वस्त्यांचा विचार केला असता असे लक्षात येते की मानव वेगवेगळ्या नैसर्गिक परिस्थितीमध्ये वस्ती करून राहतो व तेथील निसर्गाशी जुळवून घेतो. निसर्गामध्ये असलेल्या स्थितीनुसार मानवी वस्तीचे आकृतीबंध निर्माण होतात. या पाठामध्ये आपण मानवी वस्तीचे प्रमुख आकृतीबंध व त्यामागची कारणे अभ्यासणार आहोत. परिसरातील साधन सामग्रीचा वापर करून घरे बांधून मानव राहू लागला. विज्ञान युगात तर मानवाने निवाऱ्याच्या साधनात मोठी प्रगती केली. परिस्थितीनुरूप तो उत्तुंग इमारती बांधून राहू लागला. भविष्यात इतर ग्रह आणि उपग्रहावर वसाहती उभारण्याचा विचार आता मानव करत आहे. वस्तीमुळे मानवाला स्थैर्य मिळाले. ग्रामीण वस्ती ही मानवी संस्कृतीतील धैर्याची पहिली पायरी आहे. ग्रामीण वस्तीचा विकास व वाढीतून नागरी वस्ती निर्माण होत गेल्या. ग्रामीण वस्त्या संस्कृतीचे जतन करतात. ग्रामीण लोकसंख्येची वाढ ही नागरिकीकरणाची सुरुवात आहे. नागरी वस्त्या मानवी जीवनाची गतिमानता वाढवते. नागरी व ग्रामीण लोकवस्तीत आर्थिक सहसंबंध ही मोठ्या प्रमाणावर असतो. नागरी लोकसंख्येच्या दैनंदिन अन्नविषयक गरजांची पूर्ती ग्रामीण वस्त्या करत असतात. ग्रामीण व नागरी वस्त्यांचा कायापालट आधुनिकता व तंत्रज्ञानाच्या आधारे होत असतो. वस्तीचे प्रकार व त्यांच्या वितरणाची वैशिष्ट्ये पुढील प्रकारे सांगता येईल. वस्तीचा पहिला प्रकार बघूया, विखुरलेली वस्ती. विखुरलेल्या वस्तीत घरे दूर दूर आणि संख्येने कमी असतात. या आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, एक घर या ठिकाणी, दुसरं घर या ठिकाणी आणि तिसरं घर या ठिकाणी. या प्रकारचे घरे दूर दूर असतात विखुरलेल्या वस्तीमध्ये आणि संख्येने कमी घरे असतात. सामान्यपणे या प्रकारची वस्ती उंच सकल प्रदेश, घनदाट जंगल, गवताळ प्रदेश, वाळवंट तसेच विस्तृत कृषी क्षेत्र असलेल्या ठिकाणी आढळतात. विखुरलेल्या वस्त्यांची वैशिष्ट्य बघूया. विखुरलेल्या वस्त्यांमधील अंतर स्पष्टपणे पाहावयास मिळते. या वस्त्यांची लोकसंख्या मर्यादित असते. उदाहरणार्थ पाडा, वाडी इत्यादी. या वस्त्यांमध्ये पुरेशा सोयीसुविधा, सेवा उपलब्ध नसतात. या वस्त्या नैसर्गिक पर्यावरणाच्या अधिक जवळ असतात, त्यामुळे प्रदूषण मुक्त असतात. दैनंदिन गरजांच्या पूर्ततेसाठी मध्यवर्ती खेड्यांवर अवलंबून असतात. केंद्रित वस्ती बघूया. आपल्याला वस्त्यांच्या प्रकारावरही प्रश्न विचारले गेले आहे, म्हणून लक्ष देऊन बघा. ओढे, नाले, नद्या, तळी, सरोवरे अशा पाणवठ्यांजवळ या प्रकारची वस्ती असते. राजस्थान सारख्या वाळवंटी प्रदेशात पाणवठ्यांच्या क्षेत्रात लोकवस्ती केंद्रित झालेली आढळते. सामान्यतः सपाट व सुपीक जमीन, वाहतूक केंद्र, खाणकाम, व्यापारी केंद्र इत्यादी कारणामुळे देखील या प्रकारच्या वस्त्या निर्माण होतात. याशिवाय संरक्षण, आरोग्य, शिक्षण तसेच इतर सामाजिक व धार्मिक कारणामुळे केंद्रित वस्त्यांची निर्मिती होऊ शकते. आपल्याला केंद्रित वस्तीचा प्रकार आकृती 10.6 मध्ये दाखवला आहे, बघूया. या आकृतीमध्ये आपल्याला केंद्रित वस्ती दाखवली आहे. या प्रकारची असते. याची वैशिष्ट्ये बघूया आपण.
वस्तीमधील घरे जवळजवळ असतात. वस्तीमध्ये सामाजिक सेवा उपलब्ध असतात. वस्त्यांना स्थल व कालसापेक्ष वितरणामुळे विशिष्ट आकार प्राप्त होतो. या वस्तीतील जुन्या परिसरात रस्ते अरुंद असतात. या वस्तीमध्ये विविध जाती, धर्म, पंथ, वंश व विचार प्रणालीचे लोक एकत्र राहतात. त्यामुळे अशा वस्तीत सामाजिक जीवन चांगले असते. हे एक वैशिष्ट्य लक्षात राहू द्या केंद्रीय वस्तीचे. रेषाकृती वस्ती बघूया. रस्ता, लोहमार्ग, नदी, कालवा, समुद्रकिनारा, पर्वतीय प्रदेशाचा पायथा इत्यादी प्रदेशालगत रेषाकृती वस्ती आढळतात. या प्रकारची वस्ती अरुंद आकाराची व सरळ रेषेत असते. आपल्याला आकृती 10.7 मध्ये दाखवलं आहे, बघूया आपण. या आकृतीमध्ये दाखवली आहे बघा रेषाकृती वस्ती. ही एक दोनदा आकृती पुन्हा बघून घ्या, म्हणजे तुमच्या नेहमीसाठी लक्षात राहून जाईल. यावर राज्यसेवामध्ये सुद्धा एकदा प्रश्न विचारला आहे, म्हणून आपल्यासाठी महत्वाचं बनते. वैशिष्ट्ये बघूया. या वस्तीमधील घरे एका रांगेत असतात. कालांतराने वस्ती वाढत गेल्याने त्याच्या अनेक रांगा होतात. रस्ते एकमेकांना समांतर असतात. घरांशिवाय वस्तीमध्ये काही दुकाने असतात. भविष्यकाळात रस्त्यांच्या दिशेने या वस्त्यांची वाढ होत राहते. उदाहरणार्थ भारतातील किनारपट्टीचे प्रदेश, प्रमुख नद्या, राज्य व राष्ट्रीय महामार्गालगत अशा प्रकारच्या वस्त्या आढळतात. ही माहिती आपल्या एक्झाम दृष्ट्या महत्वाची नाही. या ठिकाणी हा पाठ संपतो. हे प्रश्न आपल्या एक्झाम दृष्ट्या महत्वाचे नाही. सातवीच्या भूगोलच्या पुस्तकामधला हा शेवटचा पाठ आहे, 11वा पाठ, समुच्चय रेषा नकाशा व भूरूपे. या पाठामध्ये आपल्या एक्झाम दृष्ट्या महत्वाची माहिती नाही, त्यामुळे हा पाठ आपण बघणार नाही. या ठिकाणी आपलं सातवीच्या भूगोलचं पुस्तक संपते. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.